नमस्कार. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज मकर संक्रांत. आज आपण त्या विषयाची काही माहिती जाणून घेणार आहोत. मकर संक्रांत. मकर ही रास आहे हे आपण सर्वजण जाणतोच. संक्रांत म्हणजे संक्रमण. 14 जानेवारीला सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. तो दिवस सूर्याचा मकर राशीत संक्रमण दिवस मानला जातो. हिंदू पंचांगाप्रमाणे पौष महिन्यात जानेवारी महिन्यात येणारा हा सौर कालगणनेशी संबंधित सण आहे. या दिवशी शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्यांचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी एकत्र करून सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. मकर संक्रांतीला आध्यात्मिक जितके महत्त्व आहे तितके शास्त्रीय महत्त्व आहे. हा दिवस येण्यापूर्वी रात्र मोठी तर दिवस लहान असतो. मात्र या दिवसानंतर दिवस मोठा आणि रात्र लहान होत जाते. संक्रांतीनंतर ऋतू बदलून थंडी कमी होऊन जाते. मकर संक्रांत हा सण सूर्याच्या स्थानानुसार असतो. या दिवसापासून हिवाळा कमी होऊ लागतो तर शरद ऋतू संपून वसंत ऋतूचे आगमन होते. या दिवशी महिला एकत्र येऊन हळदी कुंकू समारंभ करतात. बंगालमध्ये या दिवशी काकवीत तीळ घालून तिळुवा नावाचा पदार्थ तयार करतात. तसेच तांदूळाच्या पिठीत तूप, साखर मिसळून पिष्टक नावाचा पदार्थ तयार करतात व इतर मित्रांना वाटतात. हिमालयाच्या सरुळ भागात या दिवशी पिठाचे पक्षे करून ते तुपात तळतात व लहान मुलांच्या गळ्यात घालतात आणि दुसऱ्या दिवशी ते पक्षी कावळ्यांना खाऊ घालतात. दक्षिण भारतात हा दिवस सूर्यपोंगल किंवा पेरूम पोंगल म्हणून साजरा करतात. या दिवशी अंगणात दुधात तांदूळाची खीर शिजवतात. खिरीला उकळी आली, पोंगल ओ पोंगल, पोंगल ओ पोंगल म्हणून ओरडतात. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकरासूर या राक्षसाचा वध केला व सर्व लोकांना सुखी केले अशी कथा आहे. आहारदृष्ट्या महत्त्व. संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे.
हा काळ थंडीचा असल्याने अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खाल्ले जातात. तसेच बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी, वांगी, सोलाणे, पावटे, गाजर अशा शक्तिवर्धक पदार्थाचा वापर जेवणात केला जातो. या दिवशी तीळगुळ एकत्र करून केलेली वडी किंवा लाडू एकमेकांना द्यायची पद्धत आहे. काळ्या रंगाचे महत्त्व. मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की ज्या दिवशी महिला काळ्या रंगाचे कपडे घालून हळदी कुंकवाच्या समारंभाला जातात. या सणाला काळे कपडे घालायचे शास्त्रीय कारण म्हणजे हिवाळा. तसं तर प्रत्येक सणाला काळा रंग वर्ज्य मानला जातो, पण मकर संक्रांत हा सण हिवाळ्यात असल्यामुळे उबदार कपडे घातले जातात. काळा रंग हा उष्णता शोषून घेतो म्हणून काळे कपडे घालण्याची पद्धत आहे. खिचडीचे महत्त्व. मकर संक्रांतीच्या दिवशी असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेव त्यांच्या पुत्राच्या म्हणजे शनीच्या घरी जातात. ज्योतिषशास्त्रामध्ये उडदाची डाळ शनिदेवाशी संबंधित मानली जाते. या दिवशी उडीद डाळ खिचडी खाऊन दान केल्याने सूर्यदेव व शनिदेवाची कृपा होते. तसेच तांदूळ हा चंद्राचा, मीठ हा शुक्राचा, हळद ही गुरुची व हिरव्या भाज्या बुधकारक मानले जातात. उष्णतेशी मंगळ निगडीत आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी खाल्ल्याने कुंडलीतील सर्व ग्रहांची स्थिती सुधारते असे सांगितले जाते. पतंग का उडवतात? या दिवशी पतंग उडवून हा सण साजरा करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. या दिवशी सर्वजण आपल्या गच्चीवरून किंवा मोकळ्या मैदानात जाऊन पतंग उडवतात, खेळाचा आनंद घेतात. त्यामुळे शरीराला सूर्यप्रकाशाचा फायदा होतो. सूर्याच्या मावळतीच्या वेळेला सूर्यापासून निघणारी किरणे मानवी शरीरासाठी औषध म्हणून काम करतात. एका मान्यतेनुसार त्रेतायुगात भगवान रामाने आपल्या भावांसह व हनुमानासह मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवला होता. तेव्हापासून ही प्रथा प्रचलित आहे. प्राचीन भारतीय साहित्य आणि धार्मिक ग्रंथामध्ये पतंग उडवण्याचा प्रकार आढळतो.
भारतातील मकर संक्रांतीशी संबंधित सण. आसाम माघ बिहू, पंजाब माघी, हिमाचल प्रदेश माघी साझी, जम्मू माघी संगराद किंवा उत्तरायण, हरियाणा सकरत, राजस्थान सकरत, तामिळनाडू उत्तरायण, उत्तराखंड घुगुटी ज्याला उत्तरायणी देखील म्हणतात, बिहार दहीचुरा, ओरिसा मकर संक्रांती, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, पश्चिम बंगाल मकर संक्रांती ज्याला पौष संक्रांती देखील म्हणतात. उत्तर प्रदेशात खिचडी संक्रांती देखील म्हणतात. आंध्र प्रदेश, तेलंगणा संक्रांती, काश्मीर खोरे शिशिर संक्रांत. हे असे असले तरी काही वेगळी नावे आहेत ती अशी. उत्तर भारत, हिमाचल प्रदेश व पंजाब लोहडी अथवा लोहरी. पंजाब, हरियाणा या भागात 13 जानेवारीला लोहरी सण साजरा केला जातो. संध्याकाळच्या वेळी शेकोटीसाठी लहान मुले घरोघरी जाऊन गाणी म्हणून शेकोटीसाठी लाकडे आणि पैसे गोळा करतात. शेकोटी पेटल्यावर त्यात उसाचे पेर, तांदूळ, तीळ टाकतात. हिवाळ्यातील हा सर्वात थंड दिवस. या दिवशी लोहरी देवीची पूजा करतात. पूर्व भारत, बिहार संक्रांती खिचडी, आसाम भोगाली बिहू, पश्चिम बंगाल मकर संक्रांती, ओरिसा मकर संक्रांती. पश्चिम भारत, गुजरात, राजस्थान उत्तरायण. पतंगोणो तहेवार म्हणजे पतंगाचा सण. गुजरातमध्ये या दिवशी गहू बाजरीची खिचडी बनवली जाते. गुजरातमध्ये हा दिवस उत्तरायण म्हणून ओळखला जातो. या दिवशी घरोघरी लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आनंदाने पतंग उडवतात आणि हा उत्सव पाहण्यासाठी जगभरातील पर्यटक त्या ठिकाणी येतात. दक्षिण भारत, कर्नाटक, आंध्र प्रदेश संक्रांती, तामिळनाडू पोंगल हा सण 3 दिवस साजरा केला जातो. भोगो पोंगल. होळी पेटून त्यात अनावश्यक वस्तू टाकून त्याभोवती फेर धरून नाचले जाते.
सूर्यपोंगल या दिवशी तांदूळ, गूळ, दूध यांची खीर करून नैवेद्य दाखवला जातो. मुडू किंवा कन्नू पोंगल या दिवशी गोठ्यात जनावरांची पूजा होते. तसेच भावाच्या चांगल्या आयुष्यासाठी बहिणी पूजा करतात व भावाला ओवाळतात. भारताबाहेरील देशात हा सण साजरा केला जातो. त्यांची नावे: नेपाळ. नेपाळमध्ये थारू लोक माघी व अन्य भागात माघे संक्रांती. Thailand Songkran, Cambodia Mohan Songkran, Laos Pima Lao, Bangladesh Sakrain किंवा पौष संक्रांती, म्यानमार थिंगयान. स्नान आणि दानाचे महत्त्व. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे खूप शुभ मानले जाते. यासोबत त्या दिवशी दान केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात. खिचडी दान करणे हे खूपच पुण्यकारक आहे असे मानले जाते. या दिवशी दिलेले दान शतपटीने वाढते आणि त्याचे फळ मिळते अशी श्रद्धा आहे. तसेच या दिवशी शुद्ध तूप आणि घोंगडी दान केल्याने मोक्षप्राप्ती होते असेही मानले जाते. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत एकदा सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.